चला आता पुढचा भाग. आता याच्यामध्ये काय आहे, आतापर्यंत आपण काय बघितलं होतं की काय असायचं, आजूबाजूच्या ज्या काही दोन्ही संख्या असायच्या, एक तर दोघी सम असायच्या किंवा दोघी विषम असायच्या. पण आता काय झालं, एक तुमची सम आहे, एक तुमची विषम आहे, एक तुमची सम आहे, एक तुमची विषम आहे. अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस काय करायचं, एक तर दोघांना सम करून घ्यायचं किंवा दोघांना विषम करून घ्यायचं. म्हणजेच काय माहितीये का, आता हे तीन काय तुमचे विषम आहे आणि अठ्ठावीस काय सम आहे, तर मग एक संख्या मागे पुढे करायची. काय करायची, एक संख्या मागे पुढे करायची. आपण काय करू या ठिकाणी, हे जे तीन आहेत हे तीन तसंच ठेवू, असं का चालतंय, आणि हे अठ्ठावीस आहे, अठ्ठावीसला आपण विषममध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग अठ्ठावीसचा आपण करून टाकू एकोणतीस, अठ्ठावीसचं काय करून टाकू आपण एकोणतीस करून टाकलं. मग आता काय झालं, दोघं काय झाले या ठिकाणी विषम विषम झाले, दोघं काय झाले या ठिकाणी विषम विषम झाले. बस दोघं आता विषम विषम झाले आणि त्यांच्या दरम्यान तुम्हाला सम विचारले, मग तुमचं काय फरक भागाकारामध्ये दोन. जर तुम्ही एकोणतीस मधून तीन गेले, खाली किती उरले सव्वीस, खाली उरले तुमचे सव्वीस, सव्वीस भागाकारामध्ये दोन, तुमचं उत्तर आलं या ठिकाणी तेरा. बस तुमचं तेरा उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. काय करायचं कळालं ना, एक तर दोघांना सम करा किंवा दोघांना विषम करा. आपण काय केलं या ठिकाणी दोघांना विषम केलं, एक काम करू आपण दोघांना सम करू. ओके, दोघांना सम करायचं, मग आपण काय करू, हे तीन आहे ना, तीनाचं आपण काय करू दोन करून टाकू. याचे दोन केले, हे तुमचे अठ्ठावीस जसे तसे ठेवले. बस सोडायचं आता काय, यांच्यामधले तुम्ही वजाबाकी केले, अठ्ठावीस दोन गेले, खाली किती उरले तुमचे सव्वीस, सव्वीस भागाकारामध्ये दोन केलं, तुमचं उत्तर ठिकाणी तेरा आलेलं आहे. तुम्ही दोघांना सम करू शकता, दोघांना विषमही करू शकता. आलं लक्षात? ओके, चलो नेक्स्ट, पाच ते अठ्ठ्याण्णव. मग आपण हे पाच तसंच ठेवू, आपण हे जे तुमचं सम आहे याला आपण विषम करून टाकू. अठ्ठ्याण्णवचं काय आपण या ठिकाणी नव्याण्णव करून टाकू. बस सोडायचं. नव्याण्णव मधून पाच जर गेले, खाली उरतो तुमचं चौऱ्याण्णव, भागाकारामध्ये दोन, जर तुम्ही जर भाग दिला बे चौक आठ, खाली उरला एक, एकावर घेतला चौदा, बे सात चौदा. ओके, सत्तेचाळीस आले, खतम कार्यक्रम, आलं तुमचं उत्तर सत्तेचाळीस. एवढं सोपं आहे बघा. सत्तेचाळीस ते अडुसष्ट पर्यंत समसंख्या किती आहे, बस हा तुमचा सत्तेचाळीस आहे, हा सम आहे, याला आपण विषम करून घेऊ, एक वाढून टाकू. मग अडुसष्टाचं काय करून घेऊ, एकोणसत्तर करून घेऊ. बस यांच्यामधला आपण फरक काढून घेऊ. तर यांच्यामधला आपण फरक जर काढला, फरक किती येतो रे, हे तीन, हे तीन, त्याच्यानंतर तुमचे ते तीन आणि तुमचे हे एकोणावीस, किती होतं तुमचे हे बावीस. ओके, यांच्यामधला फरक किती जातो तुमचा बावीसचा येतो. ओके, बस बावीसला दोनने भागलं, तुमचं उत्तर त्या ठिकाणी अकरा. उत्तर किती होतं अकरा. अकरा कुठं आहे, पर्याय क्रमांक तीन.
आता अडतीस ते अठ्ठ्याऐंशी पर्यंतच्या सम सॉरी विषम संख्यांची बेरीज किती? हे सम आहेत, हे सम आहेत आणि यांच्या दरम्यानचे तुम्हाला विषम विचारले. आपलं तेच दोघांची बेरीज करायची, अडतीस अधिक अठ्ठ्याऐंशी भागाकारामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये एकूण काय विषम विचारले ना, तर एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या. ओके, यांची बेरीज करू. आठ आणि आठ सोळा, सोळाशे सहा, हातच्या आला एक, आठ आणि तीन अकरा आणि एक बारा, एकशे सव्वीस भागाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये एकूण विषम संख्या कशा काढायच्या? तेच यांच्यामधला फरक भागाकारामध्ये दोन, एक प्लस करण्याची गरज नाहीये कारण की दोघं सेम आहेत आणि हा अपोजिट आहे, त्याच्यामुळे एक प्लस करण्याची गरज नाही. सो मग अठ्ठ्याऐंशी मायनस अडतीस, आठामधून आठ गेले शून्य, आठामधून तीन गेले खाली पन्नास, भागाकारामध्ये दोन जर केलं किती आलं तुमचा पंचवीस. ओके, सो एकूण विषम संख्या किती आल्या ठिकाणी पंचवीस. बस सोडव. जर तुम्ही या ठिकाणी जर सोडवलं बे एक बे, बेसक बारा, बे एक बे, बेत्रिक सहा, किती आलं त्रेसष्ट, म्हणजे त्रेसष्ट गुणाकारामध्ये पंचवीस. जर तुम्ही जर त्रेसष्ट गुणाकारामध्ये जर पंचवीस जर केलं, त्रेसष्ट गुणाकारामध्ये पंचवीस, पाच त्रिक पंधराशे, पाच त्रिक पंधराशे पाचाचा आला एक, सहा पंचे तीस आणि एकतीस आले तुमचे एकतीस, शून्य तीन दोन सहा, सहा दोन बारा, पाच सात तीन आणि दोन पाच एक, पंधराशे पंच्याहत्तर. तुमचं या ठिकाणी उत्तर किती येणार पंधराशे पंच्याहत्तर. उत्तर किती येणार पंधराशे पंच्याहत्तर. एवढं सोपं आहे, काय नाही करायचं. या दोघांची बेरीज करायची, भागाकारामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये एकूण विषम संख्या. बस बेरीज केली, एकूण विषम संख्या आपण या अशा या पद्धतीने काढल्या आणि बस तुमचं उत्तर ठिकाण तुमच्या समोर आलेलं आहे. गणित एकदम सोपं असतं, आपण आपलं माइंड त्याला अवघड करत असतं. गणित फार सोपा विषय. बत्तीस ते अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर बंधनच्या विषम संख्येची बेरीज, बस दोघांची बेरीज करा. बत्तीस plus seventy eight upon two into एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या तेच अठ्ठ्याहत्तर, बत्तीस, आठामधून दोन गेले खाली उरले सहा, सातामधून तीन गेले खाली उरले चार, सेहेचाळीस, भागाकारामध्ये दोन, दोन तीन तेवीस. ओके, एकूण विषम संख्या तुमच्या किती आल्या तेवीस आल्या. यांची बेरीज करा, आठ दोन दहा, दहाशे शून्य, हातच्या आला एक, सात तीन दहा एक अकरा, एकशे दहा भागाकारामध्ये दोन गुणाकारामध्ये तुमचे हे तेवीस. भाग जर दिला भाग जातो या ठिकाणी तुमचा पंचावन्नचा. सो पंचावन्न गुणाकारामध्ये तेवीस. चला पंचावन्न गुणाकारामध्ये तेवीस करून घेऊ. पंचावन्न गुणाकारामध्ये तेवीस, तीन बाजे पंधराशे पाच हातच्याला आले एक, तीन बाजे पंधरा एक सोळा, इथं परत आलं शून्य, पाच दोन दहाशे शून्य, हातच्याला आला एक, पाच दोन दहा आणि एक अकरा, पाच शून्य पाच, सहा शून्य सहा, एक आणि एक दोन आणि एक, बाराशे पासष्ट. तर तुम्ही जर या ठिकाणी यांचा गुणाकार केला, यांचा गुणाकार येतो वन टू सिक्स फाईव्ह, गुणाकार किती येतो वन टू सिक्स फाईव्ह, बाराशे पासष्ट. बाराशे पासष्ट कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. बघा पुढे, अठ्ठे अठ्ठेचाळीस ते साठ पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? अठ्ठेचाळीस ते साठ पर्यंत विषम संख्यांची बेरीज किती? तेच दोघांची बेरीज करायची, अठ्ठेचाळीस अधिक साठ भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या आपण या ठिकाणी काढून घेऊ. यांच्यामधला फरक, यांच्यामधला फरक येतो तुमचा अठराचा, सॉरी अठराचा नाही रे, बाराचा येतो. बाराचा फरक येतो. बाराला जर आपण दोनाने भाग जर भाग दिला, बाराला जर दोनाने भाग दिला तुमचा येतो सहा. ओके, एकूण विषम संख्या किती झाल्या तुमच्या? सहा झाल्या. बस सोडायचं. यांची जर बेरीज केली, आठ अधिक शून्य आठ, सहा चार दहा, एकशे आठ, भागाकारामध्ये दोन, गुणाकारामध्ये सहा. जर इथं जर भाग दिला, इथं भाग जातो I think तुमचा चोपन्नचा. ओके, सो मग काय आलं या ठिकाणी चोपन्न गुणाकारामध्ये सहा. तर तुम्ही जो गुणाकार केला सात चोवीस, चोवीसशे चार हातच्याला आले दोन, सहा पंचे तीस आणि दोन बत्तीस. सो तुमचं उत्तर आलं या ठिकाणी तीनशे चोवीस. उत्तर किती आलं? तीनशे चोवीस. तीनशे चोवीस कुठं आहे रे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. टाईप बारा याला घेऊ आपण नेक्स्ट पार्टमध्ये.